Vasai Virar महानगरपालिकेची मोठी कारवाई. एका दिवसात 38,750 चौरस फूट अनधिकृत बांधकामांचा पाडाव. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण निर्मूलन विभागामार्फत 18 सप्टेंबर 2025 रोजी मोठी मोहीम राबविण्यात आली. महापालिका आयुक्त तसेच अतिरिक्त आयुक्त उत्तर दक्षिण, उपायुक्त यांच्या निर्देशानुसार विविध प्रभागांमध्ये विशेष पथक नेमून अनधिकृत व अति धोकादायक बांधकामांवर धडक कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या आदेशानुसार प्रत्येक प्रभागासाठी एक वरिष्ठ लिपिक व चार कनिष्ठ अभियंता यांच्या देखरेखीखाली ही कारवाई पार पडली. यामध्ये प्रभाग समिती अ ते आय पर्यंत तसेच विशेष नियोजन प्राधिकरण क्षेत्रात एकूण 38,750 चौरस फूट बांधकाम निष्कासित करण्यात आले. प्रभाग निहाय कारवाई. प्रभाग अ, भेडा चाळ, साईबाबा मंदिराजवळ 300 चौरस फूट बांधकाम निष्कासित. प्रभाग ब, निळकंठ इमारत, बजरंग नगर, मोरेगाव तलावाजवळ 2000 चौरस फूट. प्रभाग क, साई इमारत, कोपरी, 2400 चौरस फूट. प्रभाग ई, न्यू पूजा इमारत, समेळपाडा, 1200 चौरस फूट. प्रभाग फ, वाकणपाडा, चौधरी कंपाऊंड, 1000 चौरस फूट. विशेष नियोजन प्राधिकरण क्षेत्र, विरार फाटा, नॅचरल आईस्क्रीम दुकानाच्या मागे 10,000 चौरस फूट RCC व वीट बांधकाम. प्रभाग ग, कोमन कामण, तहसीलदारांच्या सहकार्याने 6000 चौरस फूट. प्रभाग एच, पुष्पांजली इमारत व समाधान चाळ, चुळणे, 3500 चौरस फूट. प्रभाग I, Anima इमारत, मुसाजी गल्ली, वसई पश्चिम, 450 चौरस फूट. एकूण आकडेवारी. या सर्व कारवाईतून 18 सप्टेंबर 2025 रोजी एकाच दिवशी 38,750 चौरस फूट अनधिकृत व अतिधोकादायक बांधकामांचा पाडाव करण्यात आला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की पुढील काळात अशा धडक मोहिमा सुरू राहणार असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी व शहरातील नियोजनबद्ध विकासासाठी अनधिकृत बांधकामावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही.